रामकृष्ण. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, देवा माझ्या मंदिरी कधीतरी याल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, देवा माझ्या मंदिरी कधीतरी याल. येता जाता रोखोनी पाहता, येता जाता रोखोनी पाहता, वाईट तुमची चाल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, देवा माझ्या मंदिरी कधीतरी याल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल. पलंगी केली सेज फुलांची, पलंगी मी केली सेज फुलांची, प्रेमळ सुगंध घ्याल, प्रेमळ सुगंध घ्याल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, देवा माझ्या मंदिरी कधीतरी याल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, देवा माझ्या मंदिरी कधीतरी याल. बसले मी होते रंग महाली, बसले मी होते रंग महाली, आरसे लाविले चार. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, देवा माझ्या मंदिरी कधीतरी याल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल. तुमच्या चरणाचा झालो मी दासी, तुमच्या चरणाचा झालो मी दासी, एक वेळा दर्शन द्याल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, देवा माझ्या मंदिरी कधीतरी याल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, देवा माझ्या मंदिरी कधीतरी याल. एक जनार्दनी पूर्ण कृपेन, एक जनार्दनी पूर्ण कृपेन, मोक्षपदासी न्याल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, देवा माझ्या मंदिरी कधीतरी याल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, देवा माझ्या मंदिरी कधीतरी याल. बसले मी होते रंग महाली, बसले मी होते रंग महाली, आरसे लाविले चार.
हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, आणि देवा माझ्या मंदिरी कधीतरी याल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, देवा माझ्या मंदिरी कधीतरी याल. रामकृष्ण हरी.